अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आपल्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीला आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, जे कोणी सध्या तुमचे शत्रू झालेले आहेत त्या शत्रूंना मित्र बनवण्यासाठी, लांब गेलेल्या प्रत्येक आपल्या हक्काच्या व्यक्तीला पुन्हा आपल्या आयुष्यात आणण्यासाठी किंवा दुरावलेल्या प्रत्येक व्यक्तीला जवळ आणण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल रेमेडी सांगणार आहे. या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या जवळ किंवा या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. या दोन वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केल्याने तुमच्याकडे लोक आकर्षित होतील. समोरील प्रत्येक व्यक्ती तुमच्या मागे मागे करायला लागेल. न बोलणारा व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरायला लागेल. लोक बोलण्यासाठी तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील. न बोलणारी जी लोक आहेत ती सतत तुमच्या मागे मागे करतील. बघा, <clears throat> बऱ्याच वेळा असं होतं, म्हणजे 90% लोकांच्या आयुष्यामध्ये असं असतं की अगोदर सगळंच चांगलं होतं, पण अचानक असं झालंय की माझं कुणाशीच पटत नाही, कुणीच माझ्याशी जुळवून घेत नाही, माझ्याशी सासू नीट वागत नाही, सासरा नीट वागत नाही, स्वतःचा पती म्हणजे स्वतःचा जो नवरा आहे तोही मला किंमत देत नाही. ज्या ज्या लोकांवरती विश्वास ठेवला त्याच लोकांनी विश्वासघात केला, ज्यांना मित्र म्हणलं मात्र त्यांनीही विश्वासघात केला. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा दोन वस्तू सांगणार आहे. या दोन वस्तू जर तुम्ही तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायला सुरुवात केली तर जी जी लोकं तुमच्यापासून दूर जात होती, जी जी लोकं तुमच्यापासून लांब जात होती, जी लोकं तुमच्याकडे बघतही नव्हती, तुमच्याशी बोलतही नव्हती, तुमचा फोन आला फोनही घेत नव्हती, समोरून तुम्हाला बघून जी लोकं इग्नोर करत होती, या दोन वस्तू जवळ ठेवल्याने तीच लोकं तुमच्या मागे मागे करतील, स्वतःहून तुमच्याशी बोलायला येतील आणि दूर गेलेली प्रत्येक व्यक्ती तुमच्या मागे पुढे फिरायला लागेल. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही हा उपाय पतीसाठी करू शकतात, पती हा उपाय पत्नीसाठी करू शकतो. घरामध्ये जर चांगलं नसेल तर तुम्ही सासू सासरा यांच्यासाठी हा उपाय करू शकतात. जर तुमची सून तुमचं ऐकत नसेल तर सुनेना व्यवस्थित घरात ऐकण्यासाठी, आपल्या घरात नांदण्यासाठी, सुनाचं आणि तुमचं जे बॉन्ड आहे ते व्यवस्थित होण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुमच्या आयुष्यात तुम्हाला शत्रुपीडा खूप जास्त त्रास देत असेल, खूप जास्त शत्रूंचा त्रास असेल तर त्या शत्रुपीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी, शत्रूंना पुन्हा मित्र बनवण्यासाठीही तुम्ही हा उपाय करू शकता.
आता हा उपाय तुम्ही कुठल्याही गुरुवारपासून करू शकतात. आता आजही गुरुवार आहे, तुम्ही आजच्या या दिवसापासून या उपायाची सुरुवात केली तरीही चालेल. फक्त याची एकच अट आहे, ती म्हणजे गुरुवार. कुठल्याही गुरुवारपासून या उपायाची सुरुवात करायची आहे. याच्यासाठी ज्या दोन वस्तू तुम्हाला लागणार आहेत त्यातील सगळ्यात पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे जायफळ. अख्खं असणारं असं छोटं, याच्यापेक्षा खूप मोठंही भेटतं, ते मोठं घेतलं तरीही चालेल. एक जायफळ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. बघा, अशा ज्या छोट्या छोट्या काळ्या मिऱ्या असतात त्या काळ्या मिऱ्या, आणि त्याच्यासोबत एक काळ्या रंगाचा छोटासा कापडाचा तुकडा, ठीक आहे. ब्लॅक कलरचा एक तुम्हाला छोटासा कापडाचा किंवा कागदाचा तुकडा घेतला तरीही चालेल. काळी मिरी आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचे जायफळ. सगळ्यात आधी जो काळ्या रंगाचा कपडा तुम्ही घेतलेला आहे, आता समजा हा काळ्या रंगाचा कपडा मी घेतलेला आहे, याच्यावरती तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. काळ्या मिऱ्या किती घ्यायच्या, तर समजा हा उपाय मी माझ्या पतीसाठी करत आहे. माझा पती मला खूप त्रास देते, सतत अपमान करत आहे. पतीनी किंमत देण्यासाठी, पतीने माझं सगळं काही ऐकण्यासाठी मी ही सेवा किंवा हा उपाय करत आहे. तर तुमच्या पतीचं जे नाव असेल तर त्या नावानुसार तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. बघा, जर तुम्हाला तुमच्या पतीची जन्मतारीख माहिती असेल तर तुम्ही जन्मतारखेनुसार घेतल्यात तरीही चालेल. आता समजा माझ्या पतीची जन्मतारीख आहे 6 फेब्रुवारी, मला व्यवस्थित माहिती आहे, तर मी 6 काळी मिरी घेणार. ज्यांच्या पतीची जन्मतारीख असेल 21 त्यांनी 21 काळी मिरी घ्यायची. ज्यांच्या पतीची जन्मतारीख असेल 18, महिना कॅल्क्युलेट नाही करायचा, फक्त जी जन्मतारीख असेल 20, 12, 15, 18, 13, 21 किंवा 28, जी काही जन्मतारीख असेल, कुणाची जन्मतारीख 1 असेल त्यांनी फक्त एकच काळी मिरी घ्यायचा, ठीक आहे. आता ज्यांना जन्मतारीख माहिती नाही, ताई आम्हाला अजूनही आमच्या पतीची जन्मतारीख माहीत नाही, आम्ही हा उपाय आमच्या ऑफिसमधल्या बॉससाठी करतोय, बॉस खूप बॉसगिरी करतोय त्याच्यासाठी करतोय, आता बॉसची जन्मतारीख पटकन माहिती नाही होऊ शकत, मग तुम्ही काय करा, ज्यांना जन्मतारीख माहिती आहे त्यांनी जन्मतारखेनुसार ह्या काळ्या मिऱ्या घ्या, आणि ज्यांना जन्मतारीख माहिती नाही आहे त्यांनी त्यांच्या नावानुसार काळी मिरी घ्या. ज्यांना ज्यांना जन्मतारीख, ज्यासाठी हा उपाय करतोय, सासूसाठी करतोय, सासूची जन्मतारीख काय आहे त्यानुसार काळी मिरी घ्या. जन्मतारीख माहिती नसेल तर सासूचं नाव आहे समजा सुमन, तर सुमन किती अक्षर आहेत 3, तर तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहेत 3. समजा तुमच्या सासूचं नाव आहे मंदा, एक एक्झाम्पल सांगते, तुमच्या सासूचं नाव आहे मंदा, किती अक्षर आहेत 2, मंदा 2 अक्षर आहेत, तर फक्त 2 काळी मिरी घ्यायच्या. कुणाच्या सासूचं नाव असेल जर गुलाब तर त्यांनी 3 काळी मिरी घ्यायची आहेत. आता कुणी हा उपाय आपल्या पतीसाठी करत असेल, पतीचं समजा नाव आहे विनायक, विनायक किती अक्षर असतात 4, तर तुम्हाला ह्या 4 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. जन्मतारीख माहिती असेल तर जन्मतारखेनुसार काळी मिरी घ्यायची आहे, जन्मतारीख माहिती नसेल, त्यांचं नाव माहिती असेल तर त्या नावानुसार तुम्हाला ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. समजा हा उपाय मी करत आहे माझ्या बॉससाठी आणि माझ्या बॉसचं नाव आहे रियाज, तर आता री या ज किती अक्षर येतात? 3. म्हणून मी काळे मिरी घेतलेले आहेत बरोबर 3. ठीक आहे, 1 2 आणि त्याच्यासोबत 3. हे तीनही काळी मिरी तुम्हाला तुम्ही घेतलेल्या काळ्या रंगाच्या कापडावरती ठेवून द्यायचे आहेत. ठीक आहे, ठेवले 3 काळी मिरी. त्याच्यानंतर हा एक जायफळ घ्यायचा आहे. जायफळ घेतल्यानंतर तो स्वच्छ गंगाजलमध्ये किंवा शुद्ध पाण्यात धुवून घ्यायचा आहे, थोडा सुकवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर या जायफळाच्या वरती, हे जे जायफळ घेतलेलं आहे त्या जायफळाच्या वरती हळदीने एक अक्षर लिहायचं आहे. एकच अक्षर लिहायचं, ते अक्षर आहे वश. काय? वश. जायफळावरती हळदीने तुम्हाला लिहायचं आहे वश. काळे मिरी घेतले आणि त्याच्यासोबत जायफळावरती लिहिलेलं आहे वश. आता या दोनही वस्तू तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडात घेऊन त्याला एक गाठ मारायची आहे. 1 मारा, 2 मारा आणि त्याची छोटीशी ही पोटली तयार करा. आता तयार केलेली जी ही पोटली आहे ती उजव्या हातामध्ये घ्यायची. जो व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेला आहे, लांब गेलेला आहे, जो व्यक्ती तुमच्यापासून खूप लांब आहे किंवा जो तुमचा शत्रू झालेला आहे, तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घ्यायचं आहे आणि त्याच्यासोबत जो मंत्र सांगते तो मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम भट स्वाहा. ओम भट स्वाहा. त्या व्यक्तीचं नाव आता मी जस्ट XYZ बोलते. ओम भट स्वाहा XYZ वशम वशम स्वाहा. ओम भट स्वाहा XYZ वशम वशम स्वाहा. आता हा उपाय समजा मी माझ्या पतीसाठी करते. माझ्या पतीचं नाव आहे सागर. ओम भट स्वाहा सागर वशम वशम स्वाहा. हा उपाय समजा मी करत आहे माझ्या सासूसाठी आणि माझ्या सासूचं जे नाव, बाबू एक मिनटं फक्त, आणि माझ्या सासूचं समजा नाव आहे कार्तिकी, तर तुम्हाला म्हणायचं आहे ओम भट स्वाहा कार्तिकी वशम वशम स्वाहा. ठीक आहे, हा घे मग. तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन जो मंत्र आता सांगितलेला आहे, हा तो तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन जो मंत्र आता सांगितलेला आहे तो मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याच्यानंतर ही काळ्या रंगाची जी पोटली आहे ही तुम्हाला तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायची आहे. ठीक आहे, ही पोटली तुम्हाला तेवढे दिवस तुमच्या जवळ किंवा तुमच्या सोबत ठेवायची आहे जेवढे दिवस तुमचं त्या व्यक्तीशी मनासारखं बोलणं होत नाहीये. कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त तुम्हाला 41 दिवस तरी ही जी काळ्या रंगाची पोटली आहे ज्यात जायफळ आणि काळी मिरी ठेवलेली आहे ही आपल्या सोबतच ठेवायची. जेव्हा तुम्ही कामासाठी बाहेर पडाल तेव्हा ती सोबत ठेवायची. जेव्हा तुम्ही कामावरून आपल्या घरी याल तेव्हा ती आल्यानंतर आपल्या झोपताना उशीखाली ठेवून द्यायची. दिवसभर सोबत ठेवायची आणि रात्री झोपताना उशीखाली ठेवायची. कमीत कमी 21 आणि जास्तीत जास्त 41 दिवस ठेवायचा. मंत्र फक्त एकदाच म्हणायचा. 21 ते 41 दिवसांमध्ये तुम्हाला याचा असंख्य पटीने अनुभव यायला सुरुवात होईल. लांब गेलेला प्रत्येक व्यक्ती तुमच्या जवळ येईल.
जी लोकं तुम्हाला इग्नोर करत होती किंवा तुमच्यापासून खूप दूर जात होती ती सगळीच लोकं तुमच्या मागे पुढे फिरायला लागतील. तुमच्याशी बोलण्यासाठी लोकं तळमळतील, भेटण्यासाठी तडफडतील. अत्यंत प्रभावी सेवा आहे. बघा, कितीही मोठा तुमचा शत्रू असेल, जो शत्रू तुम्हाला खूप त्रास देत असेल, तर या उपायानंतर त्या शत्रूच्या जाचातून तुमची मुक्तता होईल. कारण काळी मिरी ही शत्रुबाधा संपवण्यासाठी, इडापिडा संपवण्यासाठी, बाधांचा नाश करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानली जाते. जेव्हा तुम्ही जायफळावरती हळदीने वशम हा शब्द लिहाल, म्हणजे वश हा शब्द लिहाल, जायफळ हे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी, लोकांना वश करण्यासाठी जायफळ हे ज्योतिषशास्त्रात अत्यंत प्रभावी मानलं जातं. जेव्हा जायफळावरती तुम्ही वश हा मंत्र लिहून ते जायफळ आणि काळी मिरी या दोनही गोष्टी जेव्हा तुम्ही एकत्रित ठेवायला सुरुवात कराल तेव्हा तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील, तुमच्याकडे असणारे अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होत जाईल. जी जी लोकं तुमच्यापासून खूप दूर गेली होती ना, या दोन वस्तू कंटिन्यू तुम्ही तुमच्या सोबत ठेवल्याने आणि जो सांगितलेला मंत्र आहे तो मंत्र म्हणून ह्या गोष्टी अभिमंत्रित केल्याने याचा असंख्य पटीने तुम्हाला फायदा होईल. लोकं जी तुम्हाला इग्नोर किंवा जी लोकं तुम्हाला सतत घालून पाडून बोलत होती, ऑफिसच्या ठिकाणी अपमान करत होती, त्या लोकांमध्ये कुठेतरी तुम्हाला सुधारणा झालेली दिसेल. लोकं अपमानाच्या ऐवजी तुम्हाला मान द्यायला लागतील. जी लोकं विश्वासघात करत होती तीच लोकं तुम्हाला कुठेतरी विश्वास देताना दिसतील. अत्यंत अत्यंत पॉवरफुल उपाय आहे. हा उपाय कधीच फेल जाणार नाही. फक्त मनापासून पूर्ण पॉझिटिव्हिटीने, श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. फक्त या दोन वस्तू जवळ ठेवा. 21 ते 41 दिवसांमध्ये स्वतःच या उपायाचा अनुभव घ्या. जेव्हा आपल्याला सुंदर अनुभव येतील तेव्हा आपल्या या व्हिडिओला तुमचे अनुभव नक्की शेअर करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.